नमस्कार, PAM'S रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला खानदेशमधली एक वेगळ्या प्रकारची वांग्याची भाजी दाखवणार आहे. वांग्यांचे भरपूर प्रकार आहेत, भरलेली वांगी, सुकी वांगी, घोटलेली वांगी किंवा फ्राय वांगी, परंतु खानदेशमध्ये हा एक वेगळी भाजी केली जायची. कढईत मी तेल टाकलेलं आहे, वांगे चिरून घेतलेले आहेत आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. तर मस्त अशी झणझणीत ज्वारीच्या भाकरीसोबत तुम्ही खाऊ शकता. जिरं घातलं आहे त्यात, कुटलेला लसूण, हिरव्या मिरच्या कापून घेतलेल्या आहेत. मस्त हिरवी मिरचीच घालायची आहे, लाल मिरचीची आपण वेगळी करतो, नेहमी करतो लाल मिरचीची. आणि मस्त फ्राय करून घ्यायचे आहेत. अगदी सोपी आणि झटपट अशी मस्त पातळ ज्वारीच्या भाकरीसोबत मस्त खानदेशमध्ये ती काला मोडून खाल्ली जायची. आमच्या घरी माझ्या सासऱ्यांना आणि माझ्या मिस्टरांना ती खूप आवडायची, म्हणून तिची आठवण झाली, चला म्हटलं आज ही भाजी करू आणि रेसिपी दाखवू. मिरच्या फ्राय झाल्या की त्यात हळद घालायची आहे आणि लगेच त्यात वांगी टाकायची. थोडी कोथिंबीर घालायची. ही अशी आपण करतोच, परंतु व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. खूप सुंदर अशी भाजी आणि सोपी आहे. आता त्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. वांगी शिजतील इतकं आणि आपल्याला किती पातळ करायची आहे, किती जणांसाठी करायची तेवढं पाणी घालायचं आहे. चवीपुरता मीठ आणि मस्त असं पुन्हा थोडी कोथिंबीर टाकून तिला उकळी येऊ द्यायची. छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. मस्त अशी उकळी आली आहे आणि उकळी आल्यानंतर हे शेंगदाण्यांचं कूट केलेलं आहे ते आपण टाकायचं आहे. खूप जास्त टाकायचं नाही, आपल्याला पातळ करायची भाजी ज्वारीच्या भाकरीसोबत खायला, त्यामुळे आपण हे पहा इतकं पातळ असं टाकायचं आहे. आणखी थोडं घालूया.
आणि गॅस कमी करायचा आहे आणि कमी करून पुन्हा आपली वांगी शिजेपर्यंत तिला शिजू द्यायची. मस्त 2 मिनटं झालेले आहेत, गॅस बंद करायचा आहे आणि सुंदर अशी आपली वांग्याची भाजी तयार झालेली आहे. देठ शिजलं का बघायचं, देठ शिजलं म्हणजे वांगं आपलं झालेलं आहे. मस्त अशी दादरच्या भाकरीसोबत गरम गरम खायची आहे. मस्त लोणचं, नागलीचा पापड किंवा चिकणीचा पापड असं त्यासोबत खाल्लं जायचं. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच खानदेशमधले दुर्मिळ व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील आणि टिप्सही पाहायला मिळतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.